श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची तयारी सुरू. उमेदवारी अर्जांची आज छाननी. शिरसाळा इथं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीत शेतकरी संवाद मेळावा आणि प्रधानमंत्री आवास योजनेत घरकुलांची पूर्ती करत बीड जिल्हा राज्यात प्रथम.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीची तयारी सुरू आहे. अर्ज दाखल करण्याची मुदत काल संपली असून आज छाननी होत आहे. जिल्ह्यात बीड, माजलगाव, परळी वैद्यनाथ, गेवराई, अंबाजोगाई आणि किल्ले धारूर या सहा नगरपरिषदांचा समावेश आहे. 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी होईल. राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या अंतर्गत वादामुळे या निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला मोठा धक्का बसला आहे. बीड विधानसभा अध्यक्ष डॉ. योगेश क्षीरसागर यांनी पक्षाच्या स्थानिक पातळीवरील निर्णय प्रक्रियेत डावलल्यामुळे आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पंकजा मुंडे यांनी बीड नगरपालिकेतील नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांशी चर्चा करून स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. भाजप नेत्यांमध्ये विशेषतः पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात अद्याप बैठक झालेली नसल्यानं पक्षांतर्गत मतभेद असल्याचं दिसून येत आहे. शिरसाळा इथं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या उपस्थितीत शेतकरी संवाद मेळावा पार पडला. दुष्काळी भागात मनरेगाचा 65% निधी पाणी पुरवठा योजनांसाठी खर्च केला जाईल, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांचं उत्पन्न एवढं वाढवायचं आहे की एकाही शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागू नये, हे आपलं उद्दिष्ट असल्याचं चौहान यांनी सांगितलं. ग्लोबल विकास ट्रस्टनं केलेलं काम पाहिल्यानंतर शेतकऱ्यांच्या जीवनात खरोखरच आर्थिक क्रांती घडू शकते हा विश्वास वाटत असल्याचं नमूद करत केंद्र सरकार ग्लोबल विकास ट्रस्टसोबत मिळून काम करेल, अशी ग्वाहीही चौहान यांनी दिली. ग्लोबल विकास ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष मयंक गांधी यांनी यावेळी बोलताना केंद्र सरकारनं संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांना धीर द्यावा, अशी विनंती केली. बीड जिल्ह्यात बीड, शिरूर कासार आणि आष्टी तालुक्यात अतिवृष्टीग्रस्त भागांचा केंद्रीय पथकानं दौरा केला. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून नुकसानीचा आढावा घेतला. जिल्ह्यात 11 तालुक्यांमध्ये पिकांसह जमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसंच पशुधन आणि घरांनाही मोठा फटका बसला आहे. त्यामुळे सरसकट नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीबाधित 4.5 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 335 कोटी 86 लाख रुपये अनुदान जमा झालं आहे. उर्वरित शेतकऱ्यांचं अनुदान जमा करण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली. घरकुलांची पूर्ती करणारा बीड जिल्हा राज्यात प्रथम ठरला आहे. यंदाची झालेली दिवाळी बीडकरांनी नवीन घरकुलात साजरी केली. प्रधानमंत्री आवास योजनेत घरकुल बांधणीत जिल्ह्यानं 50,000हून अधिक घरकुलांची पूर्ती करत नवा विक्रम रचला. याबद्दल उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार यांनी लाभार्थ्यांसह योजनेच्या यशस्वीतेसाठी काम करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई शहरातल्या विविध विकास कामांसाठी जिल्हा वार्षिक योजनेतून जवळपास 12 कोटी 13 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नगरपरिषद प्रशासन विभागानं तीन प्रमुख योजनांच्या या कामांना प्रशासकीय मान्यता दिली असून नागरी वस्त्यांमध्ये मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी या निधीचा उपयोग करण्यात येणार आहे.
वडवणी तालुक्यातल्या कवडगाव इथल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी सातारा जिल्ह्यात फलटण इथल्या उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असताना आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत काही पोलीस अधिकारी आणि इतरांनी त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याचा आरोप केला होता. त्यांच्या कुटुंबियांनी आणि विविध संघटनांनी आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. अनेक राजकीय नेत्यांनी कवडगाव इथं मुंडे यांच्या वडिलांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. बीड जिल्ह्यातल्या केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते नेकनूर इथल्या श्री गुरु बंकटस्वामी देवस्थान परिसरात तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत एकूण 3 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या उपक्रमांतर्गत प्रसादालय बांधकाम, भक्तनिवास, संरक्षण भिंत आणि स्वच्छतागृह या महत्त्वाच्या सुविधांची उभारणी करण्यात येणार आहे. बीडच्या कडा सहकारी साखर कारखान्याचा गाळप परवाना साखर आयुक्तांकडून रद्द करण्यात आला आहे. याविरोधात माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या माध्यमातून बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन केलं. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त बीड इथं एकता दौड काढण्यात आली. पोलिसांबरोबर नागरिक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते. पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यावेळी उपस्थित होते. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त बीड इथं जिल्हा क्रीडा संकुलात या गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्यासह सर्व शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी तसंच नागरिक यावेळी उपस्थित होते.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.